नमस्कार, लाईव्ह मराठी प्रस्तुत रंगायुष्याच्या या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. साडेसातीचा विषय अभ्यासला, गोचरीचा विषय अभ्यासला. चला आज आपण मेषेचे साडेसातीपासून शनीच्या या महिना अखेर होणाऱ्या गोचरीचा अभ्यास चालू करू. मेष रास गेल्या 2-3 महिन्यामध्ये सर्वाधिक चर्चेली गेलेली रास, कारण साडेसाती सुरू होणार आहे. काय असते साडेसाती, कशी असते, कसं सामोरं जावं लागतं, मेषाच्या लोकांच्यासाठी मी काही एपिसोड्स करणार आहे, जेणेकरून मेषाच्या लोकांना साडेसाती विषयीची जे काही गैरसमज आहेत, काही भीती आहे, ती दूर होण्याला मदत होईल असं मी नक्की म्हणेन. काय असते साडेसाती, लक्षात घ्या, हा परिवर्तनाचा आणि बदलाचा कालावधी आहे. याच्यामध्ये बदल होणार आहेत. बदलांना सामोरं जा, परिवर्तनाला सामोरं जा. परिवर्तन हे नात्यांमध्ये, व्यवसायामध्ये, स्वभावामध्ये, व्यक्तिमत्वामध्ये, म्हणजे साडेसाती म्हणजे पहिलं लक्षण असं आपण म्हणू शकतो की बदल, जीवन बदलतं, दृष्टिकोन बदलतो, मानसिकता बदलते. मेषाच्या लोकांनी याची थोडीशी तयारी ठेवावी असं नक्की वाटेल. साडेसातीचा विचार करताना आपण असं म्हणू शकतो की हा संयमाचाही कालावधी आहे. थोडासा संयमाचा भाग वाढवावा लागतो. शनी तुमचा संयम तपासतो असं आपण म्हणू शकतो. म्हणून संयमानं जा, अत्यंत शांतपणे विचार करण्याची वृत्ती आपण आता वाढवायला हवी हे मेषाच्या लोकांनी लक्षात घ्यावं. अस्थिर आणि थोडीशी उतावळी आणि चंचल ही मंगळाची रास साडेसातीला सामोरला जाताना पहिल्यांदा थोडी भांबावते, कारण आपण असं म्हणू शकतो की थोडासा प्रतिकूलतेचा भाग सुरू झालेला असतो. आतापर्यंत सहज सोप्या सुटसुटीत गोष्टी आता थोड्याशा अवघड वाटायला लागलेल्या असतात. तसं होत नसतं. हा तुमचा कसोटीचा कालावधी आहे असं आपण म्हणू शकतो. तो सुरू झालेला आहे आता. थोडा संयम बाळगा, साडेसाती स्वीकारा. साडेसाती सुरू झालेली आहे, आता आपण थोडं शांत बसावं. थोडासा उतावळेपणा, चंचलपणा, अस्थिरता सोडून थोडंसं आपण असं म्हणू शकतो की थंड डोक्यानं काही काळ जाऊ दे, नंतर आपचा विचार करू, अशी वृत्ती अंगी बाळगावी. साडेसाती सुसह्य जाते. मेषेसाठी हे थोडंसं त्रासदायक असतं. अत्यंत उत्साहानं भारलेली, नेतृत्वाची आस असलेली, फार सशक्त मानसिकता असलेली, त्याचा वापर नेतृत्व गुणासाठी विकसित करून नेतृत्व गुण स्वतःकडे घेण्यात अग्रेसर असलेली ही रास साडेसातीमध्ये थोडीशी मागं राहण्याची शक्यता असते, ती या थोड्याशा अतिउत्साहामुळं असे आपण म्हणू शकतो. निश्चिंत राहा, मेषेसाठी हा कालावधी खूप चांगलाही आहे, कारण साडेसातीमध्ये जीवनामध्ये परिवर्तन होतं, ते काही वेळा चांगले बदलही घडून आणतं, हे नक्की. तुर्तास इतकं, धन्यवाद.